हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी गावडे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Story of the passion. आपण ऐकत आहोत भेट तुझी माझी. स्टोरीला सुरुवात करण्याआधी ज्यांनी अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सगळ्या स्टोरी ऐकायला मिळतील. भाग सहा. आज परिणीती अनुरागच्या मिठीत शांत झोपली होती. कालपासून तिची नीट झोप झाली नव्हती, पण आता तिच्या चेहऱ्यावर अजिबात भीती नव्हती. खोल दरीत कोसळत असताना कोणीतरी अलगद उचलून घ्यावं असं तिचं झालं होतं. सकाळी अनुरागला जाग आली. तो हलकं हलला तेव्हा त्याला त्याच्या हातावर काहीतरी जड जाणवलं, पण नंतर त्याच्या लक्षात आलं की परी त्याच्या मिठीत झोपली आहे. तिला जाग येईल म्हणून तो तसाच तिला जवळ घेऊन झोपला. किती भित्री आणि निरागस आहे ही, पण खरंच दोन दिवस किती घाबरत होती बिचारी आणि आता इतकं शांत झोपली आहे. खरंच वाटत नाहीये स्वप्न आहे की सत्य. मी एका मुलीसोबत अशा जंगलात आणि आता ही माझ्या मिठीत आहे. पहिल्यांदाच मी असं एका मुलीला मिठीत घेऊन झोपलोय. इतकं वेळेला मुलींजवळ गेल्यावर किती ऑकवर्ड वाटायचं, पण आता असं काहीच वाटत नाहीये. का असं का? तो आपल्याच विचारात होता. तेवढ्यात परीची हालचाल त्याला जाणवली. गुड मॉर्निंग मॅडम, झाली का झोप पूर्ण? तो तिच्यापासून बाजूला झाला. हो, झाली झोप. Thank you, तुमच्यामुळे झोप पूर्ण झाली. परी थोडं हसून म्हणाली. मग आता कसं वाटतंय? ताप कमी झालाय? तुला बरं वाटतंय ना, की अजून विकनेस जाणवतोय? अनुरागने प्रेमाने विचारलं. नाही, आता बऱ्यापैकी बरं वाटतंय मला. परी, चालू शकशील ना, की आजचा दिवस थांबूया इथेच? अनुरागने तिला विचारलं. नाही, मी चालेल तसं, प्रयत्न करेल, ती बोलली, पण का कुणास ठाऊक मनापासून तिला वाटत नव्हतं, कारण तिला त्याच्या बरोबर वेळ घालवायचा होता. चल, थोडं चिक्कू आहे ते खाऊन घेऊया, मग मी तुला मेडिसिन देतो. दोघं फ्रेश होतात. चिक्कू खाऊन झाल्यावर अनुराग तिला मेडिसिन देतो. दोघं त्यांचं सर्व आवरून तिथून बाहेर पडतात. जाताना अनुरागने तिचा हात घट्ट पकडला होता आणि तिच्या कलाने घेत होता. तिला सावरत घेऊन जात होता. अरे तुम्ही लोक ड्युटी करता की माशा मारता? गव्हर्नमेंट तुम्हाला काम करण्याचे पैसे देतो ना, मग तुम्ही अजून काय झोपा काढता? दोन दिवस झाले माझ्या मुलीचा काहीच पत्ता नाही. सत्यजित समोर बसलेल्या पोलीस इन्स्पेक्टरवर ओरडत होते.
साहेब, प्लीज ऐकून घ्या माझं. आम्ही सगळे प्रयत्न केले. अजून तपास चालू आहे आमचा. सगळीकडे शोधतोय त्यांची लोकेशन. त्यांच्या मोबाईलची लास्ट लोकेशन जिथे भेटली तो जंगल एरिया आहे. तिथे सुद्धा आम्ही शोधलं, पण काहीच सापडलं नाही. आणि जंगलात जाण्याचा संबंधच नाही, कारण त्या जंगलात खूप भयानक प्राणी आहेत. त्या जंगलात जर कोणी गेलं तर तो परत येत नाही. तो इन्स्पेक्टर थोडंसं कचरत म्हणाला, नाही नाही, असं काहीच नाही होणार. तुम्ही परत नीट तपास करा. तुमची सगळी फौज कामाला लावा. त्यांच्या डोळ्यात आपल्या एकुलत्या एक मुलीची काळजी होती, अश्रू होते. सर, श्वान पथक पण सोडून झालं, पण हाती काहीच लागलं नाही. सगळे पर्याय झालेत. इन्स्पेक्टर थोडं घाबरतच म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. हे सगळं ऐकणाऱ्या परीच्या आईचा तिथेच चक्कर येऊन धाडकन कोसळण्याचा आवाज आला. त्यांना हे ऐकून धक्काच बसला होता. सगळे त्यांच्याकडे धावले आणि हॉस्पिटलमध्ये नेलं. सगळ्या न्यूज चॅनलवर ही एकच बातमी होती, परीच्या मिसिंगची. सत्यजितचं डोकंच चालायचं बंद झालं होतं. सावकाश ये. अनुराग पण तिला सांभाळून घेत होता. खूप घनदाट जंगल होतं, त्यामुळे चालताना त्रास होत होता. परीने तर अनुरागचा एक क्षणसुद्धा हात सोडला नव्हता. त्याला बिलगूनच चालत होती. ऐक, परी कळवळली. काय झालं? अनुराग भोवरा फिरावा तसा गरकन मागे फिरला. परी, काय झालं? कुठे लागलं का? बघू. तो अगदी काळजीने विचारत होता, जसं काही त्यालाच वेदना होत होत्या. पायाला लागलं, ती कळवळत म्हणाली. अनुराग तिच्या पायाकडे बघतो तर रक्त निघत होतं. अगं, किती रक्त येतं, थांब. तो पटकन बॅग काढतो आणि कॉटनने ते रक्त पुसून काढतो. तिच्या पायाला बँडेज करतो. काय यार, मला आयुष्यभर तुझ्या जखमांवर मलमपट्टी करण्यासाठी तुझा डॉक्टर बनून राहावं लागतं की काय? अनुराग ड्रेसिंग करत म्हणाला. ओ हॅलो, काही गरज नाही हा माझा डॉक्टर बनायची. आत्ता जंगलात आहे तर काही ना काहीतरी लागणारच ना, परी चिडून म्हणाली. हो का? मग मला बरं लागत नाही? मी पण तुझ्यासोबतच आहे ना, अनुराग चिडवण्यासाठी म्हणाला. म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? मी मुद्दाम करते का? जर तुला इतकाच त्रास होत असेल ना माझा, तर तू एकटा जाऊ शकतोस. काही गरज नाही माझ्यासोबत राहायची. जा इथून. आता परीचा पारा खूपच चढला होता. ती तिथेच अडून बसली. तिला चिडलेलं पाहून अनुरागची बोलतीच बंद झाली. अगं परी, मी मस्करी केली. अनुराग, कसली मस्करी? मस्करीच्या नावाखाली सगळं खरं बोलून दाखवलं तू. तू माझा जीव वाचवून कसे उपकार केले ते दाखवायचं होतं ना तुला. मी पण कुणाचे उपकार कधीच ठेवत नाही. तुझ्या उपकारांची परतफेड व्याजासकट परत करीन. फक्त इथून सुखरूप बाहेर पडू दे. खूप सेवा केली माझी तू, खूप काळजी घेतली, त्याबद्दल thank you.
परी दंडवत घालत म्हणाली. ती खूपच चिडली होती आणि रडत होती. शेवटी डॉक्टर ना? पेशाच तुमचा. साध्या अंगाला हात लावण्याचेही पैसे घेता तुम्ही, ॲज इन्फेक्शन फी. आणि तू तर चार दिवस माझी सेवा केलीस, माझा जीव वाचवला. जर हॉस्पिटलमध्ये गेले असते तर ऑपरेशन करून गोळी काढावी लागली असती. या सगळ्याचा खर्च साधारण दीड लाख तरी आलाच असता ना? त्याचे व्याजासकट पैसे भेटतील तुला. पण मी वाचले तर. नाही वाचले तर टेन्शन नका घेऊ, पुढच्या जन्मी नक्की परत करेन. परी रागाच्या भरात तोंडाला येईल ते बोलत होती. मगापासून तिचं सगळं बोलणं शांतपणे ऐकणाऱ्या अनुरागचा स्वतःच्या रागावरचा कंट्रोल सुटला आणि त्याने परीच्या दंडांना घट्ट पकडलं. Enough is enough. खूप बोललीस तू आणि खूप ऐकलं मी. अनुराग दात ओठ खात रागाने म्हणाला. तो चिडला होता, त्याच्यापेक्षा जास्त दुखावला होता. मी ऐकून घेतो म्हणून काहीही बोलत सुटशील. अगं साधी मस्करी काय केली तुझी तर डायरेक्ट उपकारांची भाषा करायला लागलीस. आणि काय म्हणालीस, पेशाने डॉक्टर आहात तर हात लावायचे पण पैसे घेतो. पण मॅडम, आम्ही पेशाने डॉक्टर जरी असलो तरी माणुसकीचं कर्तव्य आहे आम्हाला. आणि या भयानक परिस्थितीत पण मी पैसे घेतले ना तर नरकात पण जागा भेटणार नाही. आणि हो, मी डॉक्टर नाही झालेलो अजून, ते डॉक्टरकीचा माज करेन. सगळेच डॉक्टर जर पेशंटना फुकट तपासायला लागले ना तर हॉस्पिटल बंद करावी लागतील, उपाशी मरतील ते. मी जे काही केलं ते सगळं माणुसकीच्या नात्याने केलं. जर तुझ्या जागी माझी बहीण असती ना तरी मी तेच केलं असतं, तिला असं सोडलं नसतं. अनुरागचं डोकं आता सटकलं होतं. तर परी तशीच शांत उभी राहून ऐकत होती. तिला कळून चुकलं ती रागात काय बोलून गेली. माझ्या उपकाराची परतफेड तू व्याजासकट परत करणार ना? कशा कशाची परतफेड करणार सांग? मी तुला उचलून आणलं, तुला लागलेली तुझी गोळी काढली त्याची, की तुझ्यावर नकळत काय होईन प्रेम केलं त्याची, रात्री मिठीत घेऊन तुला आधार दिला त्याची, का तू उपाशी मरू नये म्हणून जंगलात फिरून स्वतःच्या जीवावर उदार होऊन तुला खायला आणलं त्याची, तुला ताप भरला तेव्हा रात्रभर तुझ्या डोक्यावर पट्ट्या ठेवत बसलो त्याची. बोल ना आता, आता का गप्प बसलीस? सगळ्यांच्या गोष्टी पैशात नसतात मोजायच्या. हम्म, पण तुम्ही श्रीमंत लोकांना काय किंमत करणार माणुसकीची? अनुराग रागाच्या भरात काय बोलला हे त्याचं त्यालाच कळलं नाही. पण परी मात्र शॉक झाली. ती अनुराग जे बोलला ते थक्क होऊन ऐकत होती. आता अनुरागला कळलं की तो काय बोलला. सॉरी, ते मी रागाच्या भरात बोललो. अनुराग थोडं रागात अडखळत म्हणाला.
क क- काय बोललास तू? म्हणजे हे सगळं तू? तिला काय बोलावं काहीच सुचेना. तिला तिच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. तिच्या मनात असंख्य विचार घोंगावत होते. खरंच या चार दिवसात दोघांमध्ये एक वेगळंच बॉन्डिंग झालं होतं. खरंच ते प्रेम असेल का? खरंच आहे, सगळ्याच गोष्टी पैशात नसतात मोजायच्या. पण परी पटकन बोलून गेली आणि अनुराग दुखावला. पुढे काय होतं नकळत अनुरागने त्याचा तिच्यावर प्रेम आहे हे कबूल केलं. बरं, तुम्हाला कसा वाटला भाग? प्लीज कमेंट करायला आणि लाईक करायला विसरू नका.